अतिशय महत्त्वपूर्ण आणि भावस्पर्शी अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आपल्या अहमदपूर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा आदरणीय कासनाळीताई, अहमदपूरच्या एक कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक आदरणीय जाधव मॅडम, त्याचबरोबर आमच्या भगिनी महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये अर्थशास्त्र विषयामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करणारे आदरणीय प्राध्यापक डॉक्टर राजश्री जाधव मॅडम, आदरणीय वाघंबरताई, आदरणीय गायकवाडताई, आमचे चंद्रशेखरजी, आमचे सर चापोलीकर सर सर्व आणि मेघराजजी, उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी, आमचे आदरणीय पुण्यसाहेब आहेत, आमचे बंधुराज आहेत, सर्व सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मी दीपावलीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आता मेघराजजीनं चर्चा करताना सांगितलं की गेल्या अठरा वर्षापासून आम्ही सन दोन हजार सातपासून हा उपक्रम आहे की इथले जे गोरगरीब आहेत, जे खऱ्या अर्थानं वंचित आहेत, त्यांच्यासोबत दिवाळी साजरी झाली पाहिजे. आपण किती पैसेवाले आहोत, आपण काय घरी वापरतो, काय खातो, लोकांना काही देणं घेणं, परंतु रिटर्न्स आपण समाजाला काय देतो हे महत्त्वपूर्ण. आणि मग सामाजिक क्षेत्रात काम करणारे असतील, राजकीय क्षेत्रात असतील, या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना अंतिम ध्येय हे समाज असलं पाहिजे असं मानणाऱ्यापैकी आम्ही कार्य करतो. आज या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आज सर्व माझ्या माता भगिनींना कपडे वाटपाचा कार्यक्रम, अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम. बांधवांनो, आत्ताच मॅडमनं सांगितलं, कोरोना काळ असा होता, आपण सगळ्यांनी पाहिलं आणि त्यावेळेस सगळे नाते गळून पडले. हे नाते नावाचे आहेत, मग कुठे कुठं मुलगा असेल, कुठं पती असेल, कुठं जे जे काही असेल, एखाद्याला कोरोना झाला म्हणला तर जवळ यायला कुणी तयार नव्हतं. परंतु त्या काळामध्ये आमचे स्वच्छता कर्मचारी असतील, पोलीस बांधव असतील आणि डॉक्टर्स असतील, या सगळ्यांचं खूप मोठं योगदान आपण पाहिलेलं आहे. त्यांना प्रपंच नाही का, त्यांना कुटुंब नाही का, किंवा त्यांना स्वतःचा जीव नाही, परंतु कर्तव्य म्हणून त्यांनी सुरुवातीला स्वतःला झोकून देऊन कोरोना काळामध्ये काम केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं शहर स्वच्छतेमध्ये या सगळ्या माता भगिनीचं खूप मोठं श्रेय आहे. परंतु मेघराजजी, दुःखाची बाब आहे, सतरा महिने पगार नव्हती, सतरा महिने पगार नाही, घर कसं चालवायचं? म्हणजे ही माणसं कामाला कशासाठी आलेली आहेत? अनेकांचे गरिबी पाचवीला पोहोचलेली आहे, पण त्याच्याही पुढे जाऊन मॅडम नवरा पि पिणार आहे, कुटुंबामध्ये राहायला कुठ म्हणजे उत्पन्नाचं कुठलाच सोर्स नाही. एखादी महिला घराच्या बाहेर जाऊन मी काम करते हे धाडस ज्यावेळेस तिला करायचंय त्यावेळेस तिच्या पाठीमागं खूप मोठ्या काही व्यथा आहे.
कुणाला शेत नाही, काम करायचं म्हटलं बाई माणूस घराच्या बाहेर पाय पाऊल पाडत असताना समाजाच्या नजरा कशा आहेत त्या महत्वाच्या आहेत. आणि मग हे करत असताना इच्छा म्हणजे इच्छेला मुरड घालून काम करणारी ही माणसं, ही माणसं ज्यावेळेस नवीन नवीन कामाला आली, स्कार्फ यांना माहीत नाही मॅडम, कारण मी लहानपणापासून यांच्या जवळ आहे, वावरतोय, यांना स्कार्फ माहीत नाही. परंतु माझ्या शेजारी, माझे नातेवाईक, माझं कोणी आहे, माझ्या माहेरचं कोणी आहे, ते मला बघू नये म्हणून स्कार्फ आहे. आणि म्हणून यांच्या व्यथा ज्यावेळेस जर पाहिलं खूप म्हणजे अतिशय वेदनादायी आहे. आणि म्हणून अशा लोकांसोबत, अशा महिलांसोबत असे उपक्रम होणं हे खूप महत्त्वपूर्ण आहे असं मानणाऱ्यापैकी मी कार्यकर्ता आहे. परंतु मॅडम, इथली प्रस्थापित व्यवस्था, मी जाणीवपूर्वक हा शब्दप्रयोग सातत्यानं वापरतो, इथली प्रस्थापित व्यवस्थाच अशी आहे की एखादी महिलेला दिवसभर काम करून घ्यायचं, महिनाभर काम करून घ्यायचं, चंद्रशेखरजी सतरा महिने पगार येऊ नये, सतरा महिने, आणि मग घर कसं चालवायचं? हा हजार रुपये घे, देऊत पुढच्या वेळेस, पाचशे रुपये देऊत पुढच्या वेळेस, ते सुद्धा व्याजी आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एखादी महिला पदर खोवून जर पैसे मागायला आली, दे माझे सतरा महिन्याचे, तर ठीक आहे पैसे देतो, दुसऱ्यांदा कामावर यायचं. आणि मग अशा अवस्थेमध्ये जगणारी ही मंडळी आहे, यांच्यासाठी प्रयत्न केला. कलेक्टर मॅडमकडे आम्ही गेलो, कलेक्टर मॅडमने त्या ठिकाणी सांगितले, ह्यांच्या तारखा घेतल्या. आता लक्षात आलं की आपल्याला दंड बसतो, मग माणसं बोलो बोलो, कोणाला पाच महिन्याचे, कोणाला चार महिन्याचे, बरोबर आहे का? ते पैसे अजूनही काही जणांचे पैसे बाकी आहेत. म्हणून माझी नम्रतेची विनंती आहे की पैसे कमवण्यासाठी प्रचंड म्हणजे सगळं विश्व आहे, पण हे करत असताना एखाद्याचं काम करून घेतल्यानंतर त्याला वेडबिगारीपणा त्या येऊ नये ही भूमिका इथल्या व्यवस्थेनं, इथल्या काम करून घेणाऱ्यांनी, इथल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ठेवणं गरजेचं आहे. असं आजच्या प्रसंगी मी या ठिकाणी विषय आहे सगळे आहेत म्हणून हा विषय मांडला. आज अतिशय चांगला उपक्रम मेघराजी आपण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघतो, सातत्यानं नवनवीन चळवळीमध्ये काम करणारी ही मंडळी आहे, निरपेक्ष भावनेनं या ठिकाणी काम करणारी मंडळी आहे. आणि म्हणून विदा करंदीकरांच्या शब्दात या ठिकाणी मी सांगतो की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आज देणारी माणसं आहेत, घेणारी माणसं आहेत, घ्या, परंतु घेता घेता देणाऱ्याचे हात व्हावेत. असाच एखादा उपक्रम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी करावा, आपण करावा, दुसऱ्यांनी करावा. दरवाजे बंद करून माणसं जेवणारी पाहिलेत मॅडम, दरवाजे बंद करून हा जेवणारी माणसं पाहिलेत, परंतु कुणीतरी आपल्या दरवाजावर आला, या बाबा चहा घ्या, इथपर्यंत सुद्धा दानत आज या ठिकाणी राहिलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये अशाच पद्धतीने मेघराजी आपल्या आपण जो हो हा जो उपक्रम सुरुवात केलेला आहे, असाच उपक्रम या मिमी म्हणणाऱ्या माणसाने, ज्यांची लाखो करोडो अब्जाधीश आहेत, परंतु दिवाळीचा एखादा फराळाला बोलवत नाही. आमचे रफिकभाई दिवंगत मरून गेले जाधव मॅडम, ते म्हणायचे की अरे क्या है यार, म्हणले आज मुस्लिम समाजाचे होते ते आणि ते म्हणायचे ईद अं, दिवाळी मुबारक साहब. त्यानं तिकडून दिवाळी मुबारक. अरे बोले यार, वो बुलाएंगा तो बोल के हम बुला रहे कभी वो आओ, हाँ, चाय तो पी के जाओ, ऐसा नहीं बोलते यार आदमी बोले. आणि मग ही गोष्ट अतिशय वेदनादायी, म्हणजे साधी नाही ही गोष्ट, वेदनादायी आहे. माणसं उगत तात्पुरतं गोडबोले झालेले आहेत. समोर आले की उगं नमस्कार, कसं आहे, काहीच नाही. आणि कधी मागा दोन हजार रुपये आहेत का म्हणून, आत्ताच द्यायचं होतं किंवा माणूसच गेला हो, काहीही म्हणणार. म्हणजे हे ज्यावेळेस अं, सांगायचं असं की दातृत्व समाजातलं कमी होत आहे आणि मग भविष्यामध्ये आपल्या स्वरूपामध्ये अशाच पद्धतीने नवनवीन दाते या ठिकाणी यावे अशा पद्धती.